नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. मला सांगा, हे काय कसली आकृती आहे ही? आ? पृथ्वीचा गोल आहे. हां हां, काय शिकणार आहोत आपण याच्यावरून? दिवस आणि रात्र कसे होतात हे आपण शिकणार आहोत. आता मला सांगा, इथे काय काय आहे त्याच्यामध्ये? हां, काय काय आहे त्या आकृतीमध्ये? काय काय दाखवलेलं आहे सांगा.
पृथ्वी, लाईट
हां.
आणि देशांची नावे.
हां, पृथ्वीचा गोल आहे तो. हां, बरोबर आहे, त्याच्यामुळे देशाचे. हां, आता सांगा मला, काय सुरू आहे, काय करत होत आहे?
पृथ्वी स्वतःभोवती फिरत आहे.
पृथ्वी काय करत आहे?
स्वतःभोवती फिरत आहे.
हां, आणि लाईट म्हणजे कशाचं प्रतीक आहे लाईट?
सूर्याचं प्रतीक आहे.
काय आहे लाईट म्हणजे? काय आहे? सूर्य. आणि पृथ्वी फिरत आहे. तर मग याच्यावरून तुम्हाला दिवस आणि रात्र कसं कळत आहे बुवा?
ज्या बाजूला उजेड आहे त्या बाजूला दिवस आहे, ज्या बाजूला अंधार आहे त्या बाजूला रात्र आहे.
हां, बरोबर, शाबाश. आता बघा, जिथे नाही का जिथे आपल्याला म्हणजे तो उजेड पडत आहे पृथ्वी गोलावर ज्या बाजूला, त्या बाजूला आहे दिवस. आणि ज्या बाजूला बघा हे इथे इथे पडत आहे, इथे आहे दिवस, भारतात दिवस आहे आता. तर त्याच वेळेवर हे इकडे आहे, इकडे काय आहे? अंधार, रात्र आहे, अंधार आहे त्या भागामध्ये, मग अंधार आहे. आलं लक्षात तुम्हाला दिवस आणि रात्र कसे होतात तर? आ? समजलं ना तुम्हाला? शाबाश, व्हेरी गुड. बघा आता दिसत आहे तुम्हाला सगळं? हां, अंधार असा असतो. परंतु जेव्हा आता हा भाग बघा, आता इकडे आला आहे, भारतामध्ये आता आहे दिवस. आणि हा भाग जो आहे कोणता आहे हा भाग आता या ठिकाणी पॅसिफिक महासागरामध्ये वगैरे इकडे पूर्ण मग अंधार आहे, आहे ना? हां, तर हे हा भाग इकडे बघा, हे अमेरिका वगैरे जे भाग आहे, मग त्यावेळेस तिकडे काय आहे? रात्र असते, आहे ना? तर आता बघा, आता भारतात रात्र आहे, है ना? तर अशा पद्धतीने तुम्ही बघा आता सगळेजण माझ्याकडे. विद्यार्थी मित्रांनो, मला सांगा, आपण या दिवस व रात्रच्या प्रतिकृतीवरून काय शिकलो?
कसे होतात ते शिकलो.
पृथ्वीवर दिवस व रात्र कसे होतात हे शिकलो. ठीक आहे, छान. समजलं का तुम्हाला? छान, शाबाश. ही आपल्या सायन्स लॅबमधली प्रतिकृती आहे. आलं का लक्षात? हां, कुठली आहे? छान, शाबाश, व्हेरी गुड.